मित्रांनो, तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाले का पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेचे? जर नसतील जमा झाले तर तुम्हाला काय प्रोसेस करावी लागेल आणि जमा कसं काय होतील ते सगळं आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, या योजनेची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट आहे. जर तुम्ही या योजनेचा फॉर्म भरलेला असला तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत की नाही ते तुम्हाला दर शनिवारी तुमच्या गावच्या अंगणवाडीत पाहायला भेटेल. पण त्यापूर्वी तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही ते चेक करणे गरजेचे आहे. आणि ज्या शहरातील महिला आहेत त्यांना वॉर्ड समितीमार्फत आपली यादी बघता येईल आणि यात तुम्हाला ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांची लिस्ट बघायला भेटेल आणि रिजेक्ट झालेल्यांचे पण नावं दुसऱ्या यादीत बघायला भेटतील. आणि जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर कोणत्या कारणामुळे झाला आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता का नाही तेही तुम्हाला बघता येईल. आणि ज्यांनी ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरला त्यांच्यासाठी एक चांगली गोष्ट आहे, कारण तुम्हाला पंधरा ऑगस्ट ते एकोणावीस ऑगस्ट दरम्यान पहिला हप्ता मिळणार आहे. हा पहिला हप्ता पंधराशे रुपयाचा होता, पण सरकार तुम्हाला चक्क तीन हजार रुपये देणार आहे, म्हणजे तुम्हाला दोन महिन्यांचे पैसे भेटतील. आता काही जण म्हणताय की लिंक चालत नाहीये, पहिले सुरळीत चालू होती, यात सरकारचा काही घोटाळा तर नाही ना, आणि अकाउंटमध्ये पैसे नक्की येतील का? मित्रांनो, आता फॉर्मच एवढे जण भरताय की सर्व्हर डाऊन होणं हे काही विशेष नाहीये. जर तुम्हाला फॉर्म भरायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही रात्री ट्राय करू शकता, कारण रात्री कोणी एवढं फॉर्म भरत नाही. आणि राहिला प्रश्न की अकाउंटमध्ये पैसे येतील की नाही, तर पंधरा ऑगस्ट ते एकोणावीस ऑगस्ट दरम्यान तुम्हाला पहिला हप्ता पडणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये. जर तुम्ही अजूनही योजनेचा लाभ घेतला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून या योजनेचा लाभ घ्या. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या.